चार जून, आता येणारी चार जून ही तारीख आपल्यासाठी म्हणजे सगळ्या भारतीयांसाठी महत्त्वपूर्ण आहे.
आणि
अ, लोकशाही म्हणजे सोल लोकसभेचा निकाल आहे. तर काय रिझल्ट अपेक्षित आहेत आणि आता म्हणजे ही निवडणूक अगदी घासून होण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडी आणि एनडीए यांच्या यांच्यामधली ही खरी निवडणूक आहे. तर कसा रिझल्ट लागेल? घासून झाली तर काय घोडेबाजार होण्याची वगैरे शक्यता आहे का? कसं फोडाफोडीचं राजकारण आपण महाराष्ट्रात तर बघितलेलं आहे, केंद्रात कसं चित्र असेल?
कसं आहे, तुम्ही तुमच्या बोलण्यातनं दोन शक्यता वर्तवलेल्या आहेत.
हम्म हम्म.
माझ्या मते यावेळेस ही टक्कर ही तशी एकतर्फी आहे.
ओके.
इंडिया आघाडी ही वर्चस्व माजवण्याच्या दृष्टीने फार मोठी वाटचाल करणार आहे आणि इंडिया आघाडी जी आहे बीजेपी पुरस्कृत ती मार खाते आहे आता दिसतच आहे.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि ते त्यांच्या नेत्यांच्या, सर्वोच्च नेत्यांच्या
हम्म हम्म.
ध्येयबोलीतनं बोलण्यातनं ते जाणवायला लागलेलं आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं इंडिया आघाडीचं सरकार किंवा मोदीचं सरकार म्हणजे एक दुर्दैवी सरकार पुन्हा येण्याची शक्यता दिसण्याची काही चिन्ह दिसत नाहीये आणि भारतीयांसाठी आनंदाची बातमी आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आता तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला घोडे बाजार,
हम्म हम्म.
तो फार महत्वाचा आणि चिंतेत टाकणारा प्रश्न आहे.
हम्म. नाही, खरं आहे. घासून जर झाली तर ही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही.
ऑफकोर्स, कारण महाराष्ट्रात असो आणि भारतामध्ये अगदी गोव्यापासून सगळ्या ठिकाणी आपण हे चित्र पाहिलेलं आहे.
हम्म. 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 हो हो.
बीजेपी ही एवढी निर्दय वागते अशा बाबतीत आपली अगदी अल्पमतातलं सरकार असलं तरी ते बहुमतातलं कसं करायचं याची कला त्यांनी साधलेली आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
परंतु तुम्हाला सांगतो,
हम्म.
यावेळेस
हम्म.
यावेळेस शक्यता अशी आहे की बीजेपीच्या मागे जे जे लोक पळाले आणि जे खासदार होतील
हम्म.
ते बीजेपीची साथ सोडण्याची जास्त शक्यता आहे.
हम्म.
ते अशासाठी ते बीजेपीत गेले, ते काय प्रेमाने गेलेले नाही आहेत.
हम्म. हम्म. हो, खरं आहे.
त्यांना काय बीजेपीची संस्कृती किंवा त्यांची विचार पद्धती आवडते म्हणून गेलेले नाहीये.
हम्म.
म्हणजे आपले अगदी Ajit Pawar घेऊयात, ते काही संघाच्या मनोवृत्तीचे नाही आहेत,
हम्म हम्म. खरं आहे.
ते संघाच्या मुशीत वाढलेले नाही आहेत.
हम्म हम्म.
पण आता ते बीजेपी बरोबर आहेत. काय आहेत ते भीतीमुळं
हम्म.
त्यांना ईडी सीडी बीडीची काय भीती दाखवली असेल त्याच्यामुळे.
हम्म. सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळा.
अगदी बरोबर ना.
हम्म. हम्म, हम्म.
मग सत्तर बहात्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा झाला, त्याच्या भीतीचे पोटी गेले आणि फडणवीसांनी नंतर काय डिक्लेअर केलं की गुन्हा घडलाय पण Ajit Pawar दोषी नाही,
हम्म. हम्म.
ते मंत्री होते म्हणून त्यांचं नाव आलं.
हम्म.
आता मला एक गोष्ट कळत नाही की या देशात मंत्र्याच्या संमतीशिवाय कोणता घोटाळा होऊ शकतो का?
हम्म, हम्म. खरंय.
तर नाही होऊ शकत.
हम्म.
म्हणजे ही भ्रष्टाचाराची, भ्रष्टाचाराला पावन करून घेणारी विचारधारा आहे.
हम्म.
बरं, ते स्वतः भ्रष्ट आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे पीएम केअर मध्ये घ्या किंवा इलेक्ट्रॉनिक बॉन्ड मध्ये घ्या, राफेल मध्ये घ्या,
हम्म. हम्म, हम्म.
यांनी अब्जावधी रुपये खाल्लेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे भ्रष्टाचारावर बोलण्याचा बीजेपीला काडी इतका अधिकार नाही.
हम्म. मला काय विचारायचं आहे सर, जर निकाल लागला, निकाल इकडं लागतोय आणि थोडेफार कमी पडतायत, तर इंडिया आघाडीने काय करायला पाहिजे की जेणेकरून घोडेबाजार होणार नाही? आता हे हॉटेलमध्ये आमदार कोंबून ठेवणं, गुवाहाटीला जाणं, सुरतला जाणं, हे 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 असं जे होतंय ना, ते अवॉइड करण्यासाठी काय करावं लागेल?
आता काल सिन्हांनी वक्तव्य केलंय आणि त्यांनी मार्गही सांगितलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय सांगितलंय त्यांनी की बहुमत दिसतंय हे कळता क्षणी राष्ट्रपतींकडे सगळ्यात आधी धाव
हम्म. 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 हम्म.
इंडिया आघाडीने घ्यायला पाहिजे.
हो, खरंय.
ओके.
हम्म.
आता ज्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत
हम्म.
त्या मात्र यक्ष प्रश्न आहेत.
हम्म.
एकीकडे त्या दलित आदिवासी आहेत,
हम्म.
बीजेपीने त्यांना संसद भवनाच्या उद्घाटनाला बोलवलं नाही, राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं नाही,
हम्म. हम्म. हम्म.
एवढा अपमान सहन करून त्या राष्ट्रपती पदावर आहे.
खरंय.
त्याच्यामुळं ही होण्याची शक्यता आहे की समजा
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी असं जे एक मागे घडलेलं आहे तो नियम वापरला की सगळ्यात जास्त कोणत्या पक्षाला बहुमत आहे,
हम्म. हम्म. हम्म.
काँग्रेसला आहे का बीजेपीला आहे,
हम्म.
आघाडीला नाही पक्षाला.
हम्म. हम्म.
तर बीजेपीने सर्वात जास्त जागा लढवल्या आहेत, त्याच्यामुळं जेही काही निवडून येतील त्यांचे आणि काँग्रेसने कमी जागा निवडल्यामुळं लढलेलं असल्यामुळं जेही काही निवडून येतील त्या संख्येमध्ये अधिक उणे होऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
हम्म.
समजा त्यात काँग्रेस चे उमेदवार कमी पडले, म्हणजे इंडिया आघाडीचे जास्त आले तरी काँग्रेसचे कमी पडले बीजेपीच्या तुलनेत,
हम्म. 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 हम्म.
तर मुर्मू असंही म्हणू शकता की सरकार बनवायचं निमंत्रण मी बीजेपीला देते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असं जर घडलं तर मात्र तुम्ही म्हणता आणि जी भीती व्यक्त करताय की घोडे बाजार घडेल,
हम्म. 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 हम्म.
तर निश्चितच घडेल.
हम्म. हम्म. हम्म.
खरं म्हणजे राष्ट्रपतींना त्यांच्या पदावर राहण्याचा अधिकारच नाहीये, तसाही
ओके.
तसाही अधिकार नाहीये.
हम्म.
याचं कारण असं आहे की यांनी घटनात्मक राष्ट्रपतीची जबाबदारी असते ती पार पाडलेली नाही, आजतागायतपर्यंत पार पाडलेली नाही.
हम्म. ओके.
त्यामुळे ते उद्या चार जूनला पार पाडतील याची काही खात्री देता येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं काँग्रेस किंवा इंडिया आघाडी समोरचा पर्याय एक आहे की आपलं इंडिया आघाडीचा, म्हणजे फक्त काँग्रेसचं नाही, बहुमत दिसता क्षणी राष्ट्रपती भवन गाठणं आणि आपला दावा ठोकणं.
हम्म. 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 मग हम्म.
आता पुढच्या गोष्टी राष्ट्रपतींवर बऱ्याच अवलंबून आहेत आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे राष्ट्रपती मुर्मू या पक्षपाती असल्यामुळे आणि
हम्म. हम्म. हम्म.
त्या ज्या पद्धतीने म्हणजे राष्ट्रपतीचं अस्तित्व जाणवेल असं कोणतंही वर्तन त्यांनी केलेलं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
कारण राष्ट्रपतीला घटनात्मक काही अधिकार असतात, ते लोकशाहीबद्दल असतात, ते समाजव्यवस्थेबद्दल असतात, ते सरकारने घेतलेल्या निर्णयांबद्दल असतात.
हम्म. हम्म.
मला राष्ट्रपती आठवतात, राजीव गांधींच्या काळात ज्ञानी झैलसिंग राष्ट्रपती होते.
हम्म.
ज्ञानी झैलसिंगांनी राजीव गांधी सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण म्हणजे राष्ट्रपतीला अधिकार असतात ना, पण ते अधिकार वापरायचेच नाहीत असं जर मुर्मूंनी ठरवलं असेल
खरंय. हम्म. हम्म.
तर मात्र चार जूनला बहुमत मिळूनही स्थिती बिकट होऊ शकते आणि ती बिकट होऊ नये असं वाटत असेल तर आतापासून व्यूहरचना करायला पाहिजे आणि राष्ट्रपतीच्या डोक्यात लोकशाही भरवायला पाहिजे.
हम्म. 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 खरं आहे सर. तेच आता चार जूनलाच आपल्याला कळेल कसा रिझल्ट लागतोय काय. अं, दोन्हीही अं, म्हणजे अं, आघाड्यांकडून एनडीए असो किंवा इंडिया असो व्यूहरचना चालू असणार आहे. किंवा जर बहुमत पडलं तर पहिल्यांदा राष्ट्रपती भवन गाठायचं आणि नाही पडलं तर कसा घोडेबाजार वगैरे करायचा. खरं तर हे भाजपच्या बाजूने विचार चालू असेल, कारण त्यात ते मास्टर आहेत.
पण तुम्हाला एक सांगू का, पण एक सांगतो, राष्ट्रपती मुर्मूंना एक इतिहासाने एक संधी दिलेली आहे आता.
हा. हं. बरं.
ती संधी कोणती,
हं.
की या देशावर एक महिला, एक आदिवासी महिला
हं. हं.
कसा इम्पॅक्ट घडवू शकते
हं.
हम्म.
आणि कोणत्याही दबावाला किंवा प्रलोभनाला बळी न पडता घटनात्मक निर्णय घेऊ शकते ही दाखवण्याची संधी द्रौपदी मुर्मूंना निश्चितच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी त्या दिशेने जाऊ यासाठी भारतातल्या सर्व विचारवंतांनी, मीडियानी एक वातावरण बनवलं पाहिजे की शेवटी जनतेचा निर्णय आहे, जो काय असेल तो असेल, ओके, त्याचा बाकीत मी करत नाही, पण दोन्ही एक कल येईल.
हम्म. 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 हम्म.
इंडिया आघाडी जर बहुमतात आली तर कोणत्या पक्षाला किती हे मिळाली याला महत्व न देता आघाडीला, कारण आघाडी म्हणून लढलेत ना,
हम्म. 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 हम्म.
तर आघाडी म्हणून लढले तर आघाडीला महत्व द्यायला पाहिजे. आणि याच नियमाने यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं होतं की लढताना बीजेपी आणि शिवसेना आघाडीत लढले होते,
हम्म. हम्म. हम्म.
नंतर ते फुटले आणि त्याच्यावरून मग सुप्रीम कोर्टापासून आतापर्यंत जो वाद झाला आणि एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद त्यांचं कायम झालं, ओके,
हम्म. हम्म. भगतसिंग कोश्यारी यांनी शपथ घ्यायला लावली. हा.
बरोबर आहे.
हम्म.
मग तोच नियम जर पाळायचा असेल
हम्म.
तर राष्ट्रपतींनी आपली तर्कबुद्धी, वेगबुद्धी, न्यायबुद्धी पणाला लावून घटनेच्या तत्वांना आधारभूत मानत, आदर्श मानत हे करणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म. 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 हम्म.
नाही तर तुम्हाला सांगतो, ही अराजकाची स्थिती असेल,
हम्म. हम्म. खरं आहे सर.
कारण भारतातील जनता हे सहन नाही करणार.
येस सर, धन्यवाद.